Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही सभागृहात जेव्हा आकडे सांगताय आम्हाला हक्कभंग आणावा लागेल तुमच्यावरती. हे चुकीचे आकडे सभागृहात तुम्ही सांगताय, ते कोणतरी चिट्ठ्या लिहून देताय आणि तुम्ही वाचताय. भानगडीत करावे लागणार नाही. आता त्यांचा आवाज बंद झालेला आहे, कारण जास्त बोलले तर बाहेर काढतील.
पण हे अपील केलं की तुम्ही महिला सक्षम आहात, तुम्ही पूर्ण तिकीट काढलं पाहिजे.
Pratap Sarnaik जो एक बार बोलता है वो फिर बाद में अपने आप की भी नहीं सुनता है, ऐसा Pratap Sarnaik का इतिहास है.
कर्मचाऱ्यांना देयक रक्कम ह्याची किती संख्या आहे, कर्मचाऱ्यांची रक्कम किती आहे आणि किती महिन्यामध्ये आपण ते अदा करणार आहात?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आणि कामगार नेते आदरणीय सचिन अहिर यांनी कामगारांच्या बाबत हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. माहे नोव्हेंबर 2025 अखेर एकूण रुपये 4190 कोटी रुपयाची प्रलंबित देणी होती, ही वस्तुस्थिती आहे. त्यापैकी भविष्य निर्वाह निधी विश्वस्त निधी 1236 कोटी, उपदान विश्वस्त निधी 1422 कोटी, प्रवासी कर 1074 कोटी, डिझेल भांडार सामान व इतर देयके 458 कोटी, अशा प्रकारे एकूण 4190 कोटी रुपये ही बाकी आहे. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. परंतु ST महामंडळाच्या इतिहासामध्ये ह्या दिवाळीच्या दरम्यान पहिल्यांदाच सर्व संघटनांशी चर्चा केली आणि सगळ्या संघटनांशी चर्चा करून माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मान्यतेनं आम्ही एक बैठक ही आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सर्व कामगार प्रतिनिधी आले होते आणि सर्वांच्या अनुमतानं हे पहिल्यांदाच आम्ही सगळ्या कामगारांना दिवाळीचा बोनस तर दिलाच, पण त्याचबरोबर जी थकबाकी होती त्या थकबाकी कोटी महिन्याला जवळजवळ 65 कोटी रुपये हे कामगारांना आम्ही देण्याचं चालू केलेलं आहे. त्यामुळे पूर्वीच्या काळामध्ये जी थकबाकी आपल्याला फार मोठ्या प्रमाणात दिसत होती ती हळूहळू कमी होते आणि पुढील 6 ते 8 महिन्यामध्ये जी थकबाकी कामगारांची आहे ती सुद्धा देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे.
सभापती महोदय, स्पेसिफिक प्रश्न मंत्र्यांना मी विचारतो.
कामगारांची पगार आणि कामगारांचा असलेला भत्ता हा नियमित देण्यासाठी ST महामंडळाकडं तशी आर्थिक तरतूद आहे का? तर मागच्या वेळेला या कामगारांची थकबाकी आणि बाकीचे सगळे व्यवस्थित देण्यासाठी तुम्ही शासनाकडून ST महामंडळाला पैसे आपल्याला त्या ठिकाणी देण्यात आले होते, ही वस्तुस्थिती आहे. आता राज्य सरकार आपल्याला त्याप्रमाणे मदत करणार आहे का? एक, आणि ते जर न करता तुम्ही या कामगारांना पैसे व्यवस्थित रेग्युलर पगार म्हणजे नियमित पगार मिळणे, त्यांची थकबाकी तुम्ही बोललाय 6 महिन्यात देतो ती देणे, आणि त्याचबरोबर आता नवीन भरती तुम्ही करताय, ही नवीन भरती तुम्ही कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमने करताय असं कळलेलं आहे. जर ST महामंडळ ज्यावेळेला चालतं त्यावेळेला त्या असंख्य लोकं त्यातून प्रवास करत असतात आणि त्यांच्या जीविताची जबाबदारी ती त्या ठिकाणी निश्चितपणाने असते. माझी विनंती आहे की आपण ह्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जर भरण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या बाबतीत काळजी घेऊन चालवलं जाईल का नाही शंका आहे. म्हणून या बाबतीमध्ये आपण पॉलिसी निर्णय घेतलेला आहे का नाही, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आपण किती लोकं भरणार आहात, जर ते तशी भरणार असाल तर तशा प्रकारचे भरण्याच्या संदर्भातून त्या कमी वेतनामध्ये तो तितका ड्रायव्हर किंवा कंडक्टर त्याप्रमाणे काम करणार आहे का याची शासन गॅरंटी घेणार आहे.
सभापती महोदय, योगायोगानं शशिकांत शिंदेजी सुद्धा कामगार नेते आहेत, त्यामुळे कामगारांच्या प्रश्नाबाबत त्यांना जाण आहे. मी ही गोष्ट पहिल्यांदाच नमूद करू इच्छितो की ST कामगारांच्या पाठीमागे आमचं सरकार ठामपणे उभे आहे. किंबहुना भविष्यामध्ये सुद्धा ST कामगारांना पुढल्या मार्चपर्यंतचा पगार 7 तारखेच्या आत मिळावा म्हणून ह्या पुरवणी मागण्यांमध्ये सुद्धा आम्ही 2000 कोटीपेक्षा जास्तची तरतूद केलेली आहे, ती आता आपल्यासमोर येईलच. परंतु आजपर्यंत जर वर्षभराचा कालावधी तुम्ही बघितला तर कुठल्याही कामगार संघटनाने त्या विषयावर आंदोलन केलेलं नाही. काय प्रत्येक कामगारांना हा 7 तारखेच्या आत पगार दिला जातो आणि पूर्णतः ही रक्कम ही राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या माध्यमातून आमच्याकडे 5 ते 6 तारखेपर्यंत जमा होते. कधीतरी शनिवार रविवार असेल तर एखाद दुसरा दिवस हा पुढे जातो, हे मी नाही म्हणत नाही, परंतु 10 तारखेच्या आत मात्र सगळ्या कामगारांना पगार त्यांच्या खात्यात कसा वळता होईल याची जबाबदारी परिवहन मंत्री या नात्याने मी दर महिन्याला घेत असतो. हा प्रश्न क्रमांक 1. तुम्ही प्रश्न क्रमांक 2 हा विचारला होता की जी आता भरती आम्ही करतोय ती भरती आपण परमनंट का करत नाही, आपण खाजगी ठेकेदाराच्या माध्यमातून का करता? आम्हाला ज्या कामगारांची आवश्यकता म्हणजे कंडक्टर आणि ड्रायव्हरची आवश्यकता ही शासनाला कळवलेलं आहे. शासनानं अजूनपर्यंत त्याला मंजुरी दिली नाही, परंतु ह्याच सभागृहातील आणि खालच्या सभागृहातील सदस्यांच्या मागण्या असतात की आम्हाला बसेस पाहिजे, जुन्या झालेल्या बसेस आहे मध्ये बंद पडतात, त्यामुळे तब्बल राज्य शासनाच्या सहकार्यानं आम्ही ह्या वर्षी 8,000 बसेस घेतोय. 3,000 बसेसच्या निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. टाटा आणि अशोक लेलँड यांना ठेकासुद्धा त्या ठिकाणी देण्याला आहे, त्यांना वर्क ऑर्डर देण्यात आलेली आहे. 5,000 बसेसच्या निविदा प्रक्रिया आम्ही राबवलेली आहे, ती सुद्धा ह्या महिन्यामध्ये आमची पूर्ण होईल. म्हणजे ह्या 2026 मध्ये तब्बल 8,000 बसेस रस्त्यावर येणार आहे. कामगारांची संख्या अपुरी आहे, कारण अपुऱ्या कामगारांमुळे काही काही कामगारांना आम्हाला डबल शिफ्ट द्यावी लागते आणि त्यामुळे कामगार बिचारा डबल शिफ्टमुळे फार थकतो, त्याला पगार मिळतो पण फार थकत असतो आणि त्यामुळे ते त्यांच्यावरचं बर्डन कमी करण्यासाठी आम्ही 2500 साधारणतः 2500 आम्हाला कामगार लागणार आहे ड्रायव्हरच्या स्वरूपात, ते तात्पुरत्या स्वरूपात आम्ही घेतोय. परंतु भरतीची प्रक्रिया जी आहे ती राज्य शासनाने आम्हाला मान्य केल्यानंतर ती प्रक्रिया आम्ही पूर्ण करू आणि ही तात्पुरत्या स्वरूपात 8,000 बसेस आल्यानंतर त्या बसेस फक्त धूळखात पडू नये यासाठी ही तात्पुरत्या स्वरूपात आम्ही करतोय. परंतु निश्चितपणे ही भरतीची प्रक्रिया आम्ही राज्य शासनाच्या मागणीनंतर पूर्ण करणार आहोत.
श्रीकांत भारती.
सभापती महोदय, या विषयाच्या संबंधातली एक अत्यंत वेगळी सूचना आणि मागणी मी माननीय मंत्री महोदयाकडे करणार आहे. हा सगळा विषय प्रामुख्याने जाऊन थांबतो तो त्या ST मंडळाच्या आर्थिक स्थितीकडे. स्वाभाविकपणे मंत्री महोदय आले तेव्हापासून त्यांनी फार वेगवेगळे प्रयोग केलेले आहे. मला असं वाटतं की एक प्रयोग जर ST महामंडळाने केला तर त्याचा उपयोग होईल. मागच्या वेळेस मी एक सभागृहामध्ये अनुदान गिव्ह it up केलं पाहिजे असा विषय मांडला होता आणि नंतर माननीय अजितदादांनी त्यावर उत्तर दिल्यानंतर एक सिस्टीम विकसित केली गेली आणि नंतर ज्यांना ज्यांना ज्या ज्या प्रकारचं अनुदान सवलत मिळते त्यांनी ते सक्षम असेल तर परत केलं पाहिजे असं आवाहन केलं गेलं आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की त्या सिस्टीमच्या अंतर्गत बऱ्याच लोकांनी अनुदान परत केलं. तसं ST महामंडळाच्या अंतर्गत वृद्धांना आणि महिलांना एक सवलत दिल्या जाते. आपण एक संवेदनशील सरकार आहोत, ते केलंच पाहिजे. पण ते करत असताना जर आपण हे अपील केलं की तुम्ही महिला सक्षम आहात, तुम्ही पूर्ण तिकीट काढलं पाहिजे, तर तो जो निधी येईल तो निधी ST कामगारांच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या मुलींच्या शिक्षणासाठी आम्ही वापरू, असं जर आपण अपील करू शकलो तर मला पूर्ण खात्री आहे आपण संवेदनशील लोक आहोत, बऱ्याच महिला आणि बरेच वृद्ध पूर्ण तिकीट काढतील आणि अशा प्रकारचा प्रयोग जर आपण करू शकलो तर त्यातनं काही आर्थिक योजना सुद्धा विकसित होईल. मला असं वाटतं की अशा प्रकारचा प्रयोग मंत्री महोदय ST मंडळामध्ये करतील का असा माझा प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
म्हणजे असा प्रयोग वारंवार करायला मला खूप आवडेल, परंतु ह्या सभागृहातील सर्व सदस्यांनी आणि खालच्या सभागृहातील सर्व सदस्यांनी त्यांना परवानगी देणं गरजेचं आहे. कारण शेवटी एकदा आपण सर्वसामान्य महिलांना 50% सवलत देतो, 75 वर्षावरील सगळ्या आमच्या ज्येष्ठ नागरिकांना आपण सवलत मोफत योजनेचा लाभ घ्यायला देतो आणि नंतर मग परत आपणच आवाहन करायचं की नाही तुम्ही तिकीट काढा किंवा हे करा. तर हे मला असं वाटतं की तुम्ही जर बोललात सगळ्यांनी सर्वानुमती अनुमती दिली तर माझी आजपासूनच ही योजना राबवायची तयारी आहे.
Anil Parab. Anil Parab.
सभापती महोदय, मूळ प्रश्न बाजूलाच राहतोय. आपण सूचना देणं स्वाभाविक आहे. उत्तरामध्ये आपण सर्वात प्रथम आपण काही वेगवेगळे प्रयोग करत आहात आणि आम्ही त्याचं स्वागत करू आणि आमचं नेहमी सहकार्य राहिलेलं आहे. कुठल्याही चांगला तुम्ही ज्या ज्या योजना आखल्या त्याला आमच्या सगळ्या संघटनांचा अतिशय चांगला पाठिंबा राहिला, आपण त्या सगळ्यांनी पाहिलेलं आहे. प्रश्न तिथंच राहील की नवीन गाड्या, नवीन सगळं सगळं काय पाहिजेच, कारण हे असं एक सर्कल आहे, त्या सगळ्या आल्याशिवाय हे सर्कल पुढे जाणार नाही. 4,000 ते 4,500 कोटी रुपये त्यांचे देणं आहे. आता आपण उत्तरामध्ये म्हणालात की येत्या 6 महिन्यामध्ये टप्प्याटप्प्याने देण्यात येतील. उत्तरामध्ये असं आहे 48 ते 50 महिन्यामध्ये, म्हणजे वर्ष जात आहे. त्यामुळे मी त्याच्यावर काही आक्षेप घेत नाही. प्रश्न असा राहील की आत्ता पुरवण्या मागण्या आहेत, याच्यामध्ये तुम्ही किती पैसे देणार त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. मग आता पुरवण्या मागण्यामध्ये आपल्याला तेवढे पैसे मिळालेत का? कारण ते पैसे मिळाल्याशिवाय त्या कामगारांना पैसे कसे देणार तुम्ही? कारण इथे आम्ही तरतूद कितीची आहे, त्याच्याशिवाय इथे आपण भाषणं खूप करतो, गर्जना खूप करतो, सगळं काय करतो, 6 महिने सांगतो, तसं होत नाही. म्हणून मी त्या तुमच्या उत्तरावर आक्षेप अजिबात घेतला नाही, जरी आकडेवारी चुकीची असली तरी. आपल्याला या पुरवण्या मागण्यामध्ये किती निधी उपलब्ध झाला आहे आणि त्याचा विनियोग यांचे पैसे देण्याबाबतीत आपण काय करणार आहात?
ह्या सभागृहातील ज्येष्ठ सदस्य भाई जगताप हे सुद्धा कामगार नेते आहेत आणि कामगार नेते म्हणून मला आठवत आहे की दिवाळीच्या दरम्यान जेव्हा कामगारांना आम्ही ही जी त्यांची थकीत देणी होती ती देण्याचा निर्णय घेतला आणि त्याचबरोबर हे आम्ही कर्मचाऱ्यांना जेव्हा बोनस दिला, सर्वप्रथम त्यांच्या कामगार संघटनेच्या लोकांनी माझं अभिनंदन केलं. त्यामुळे मी खरोखर त्यांचा ऋणी आहे. पहिला प्रश्न. दुसरा महत्त्वाचा मी सांगतो की म्हणजे आता 2893 कोटी 23 लाख रुपये ह्या पुरवणी मागण्यांमध्ये आम्हाला परिवहन मंडळाला किंवा ST महामंडळाला हे आम्हाला मिळणार आहेत आणि त्यामध्ये कामगारांचेही पैसे आहेत. हे जे पैसे आहेत त्यातील बहुतांश पैसे हे फक्त कामगारांच्या पगारासाठी आणि कामगारांची जी थकीत देणी आहे त्यासाठी आहे. त्यामुळे ह्या पुरवणी मागण्यांना सुद्धा तुम्ही भविष्यामध्ये जे आता येणार आहेत त्यावर चर्चा करताना अनुमती द्यावी अशी विनंती करतोय.
प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, एसटीच्या कर्मचाऱ्यांचा आणि सगळ्या व्यवस्थेवर सातत्यानं या सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित होतात आणि नेहमी एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी ससेहोलपट त्यांची नेहमी होत असते. तर सभापती महोदय, या निमित्तानं माझी या ठिकाणी सरकारकडे विनंती असेल की या एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी एक लाँग टर्म अशा प्रकारची उपाययोजना, आज एसटीच्या जागा प्रचंड प्रमाणावर आहेत, एसटी स्थानकं आहेत, काही शहरात मोक्याच्या जागा आहेत, मोठ्या महानगरपालिका क्षेत्रांमध्ये जागा आहेत, तर याचा एक इंटिग्रेटेड असा डेव्हलपमेंट प्लॅन जर केला आणि त्या ठिकाणी एक परमनंट काही मोठी रक्कम उभी करून परमनंट त्यांच्या पगाराची व्यवस्था नेमक्या त्यांच्या पगाराच्या तारखेत होण्याची आवश्यकता आहे. कारण एसटी कर्मचारी सातत्यानं उपोषणाला बसणार, आंदोलनं करणार, तेच तेच विषय, तरतूद नसली की तरतुदीवर आम्ही त्या ठिकाणी बोलणार. तर मला वाटतं या संदर्भात परिवहन मंत्री आपण खूप चांगलं काम करताय. आपण या खात्याची जबाबदारी घेतल्यापासून चांगल्या एसटी पाहिजे, कुठले रूट चांगले पाहिजेत, वेगवेगळ्या डिजिटल व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. आपलं सभागृहाच्या वतीनं मनापासून अभिनंदन करीत. परंतु या टेम्पररी मलमपट्ट्या आपण प्रत्येक वेळेला लावतोय. दोष कुठल्याच सरकारचा नाही, सरकार कुठलंही असो, परंतु हा विषय कधीतरी एका लॉजिकल एंडला नेण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. आणि त्याच्यामुळे परिवहन मंत्री महोदय, आपण एक सर्वकष असा या सर्व गोष्टींचा अभ्यास करून या संदर्भात काही लाँग टर्म उपाययोजना करून एसटी कर्मचाऱ्यांना कायमचा दिलासा देण्यासंदर्भात शासन काय भूमिका घेणार का?
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून एसटी महामंडळ हे तोट्यामध्ये, घाट्यामध्ये आहे आणि तो घाटा हा प्रामुख्यानं आपण सर्वसामान्य प्रवाशांपर्यंत किंवा महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेपर्यंत एसटी पोहोचावी यासाठी शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या काही योजना राबवतात त्यामुळे होतोय. म्हणजे अनेक योजना ज्या आहेत त्या योजनांची मी तुमच्यासमोर माहिती देणार नाही, कारण सर्वसामान्य सगळ्या लोकप्रतिनिधींना त्याची कल्पना आहे. परंतु एसटी हा काही उत्पन्नाचा स्रोत नाही आहे. कुठल्याही राज्यानं एसटीला उत्पन्नाचा स्रोत म्हणून मान्यही करू नये किंवा ना कुठल्याही राज्यानं एसटीच्या माध्यमातून खूप काही आपल्याला उत्पन्न होईल हाही विचार करू नये आणि कुठल्याही राज्यामध्ये तशी परिस्थिती नाही आहे. राज्यानं सुद्धा हाच विचार केला आहे आणि म्हणून महायुतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये आपल्या महिलांना 50% सवलत दिलेली आहे, ज्येष्ठ नागरिकांना आपण 75% वरील पूर्णतः सवलत दिलेली आहे आणि समाधानी आहे, जनता सुद्धा समाधानी आहे की राज्य शासनाच्या माध्यमातून आम्हाला विविध ह्या योजनांचा लाभ मिळतोय. त्यामुळे एसटीचं उत्पन्न हे वाढावं आणि त्यासाठी नवीन बसेस घेण्याचा पर्याय आम्ही उपलब्ध करून दिला आहे. त्यानुसार दर वर्षाला 5,000 याप्रमाणे पंचवार्षिक योजनेमध्ये आम्ही 25,000 बसेस घेतोय. पुढे अजून पुढे आम्ही जाऊन तुम्हाला सांगतो की 2047चा भारत त्या दृष्टिकोनातनं आम्ही आजच्या ज्या बसेस आहे हळूहळू त्या बसेस EV मध्ये कशा कन्वर्ट होईल आणि 2047 साली आमच्याकडे एकही ही डिझेलची बस राहणार नाही ह्याची दक्षता घेऊन ती योजनासुद्धा आम्ही कार्यान्वित करतोय, जेणेकरून आमच्या ज्या जुन्या बसेस आहे त्या EV बसेसमध्ये आम्ही कन्वर्ट करायचा प्रयत्न करतो आणि तशी अतिशय चांगली योजना आम्ही आखतोय. परंतु हे करत असताना आमचे STचे कर्मचारी आहेत, कामगार आहेत, त्यांना सुद्धा त्यांचा पगार वेळेवर मिळाला पाहिजे, त्यांना सुद्धा त्यांची थकबाकी मिळाली पाहिजे. ह्यासाठी PPP तत्वावर आम्ही सगळ्या ST महामंडळाच्या जेवढ्या काही जागा आहेत त्याचं आम्ही नियोजन करतोय. तब्बल 72 पॅकेज म्हणजे जवळजवळ 216 ST depot आम्ही ह्या पुढल्या 2 महिन्यामध्ये डेव्हलपमेंटला काढलेले आहेत. त्याचं ऑलरेडी आम्ही निविदा प्रक्रिया चालू केलेली आहे. एक चांगला डेपो डेव्हलप करत असताना ग्रामीण भागातले 2 डेपो सुद्धा त्या डेव्हलपरनं डेव्हलप करून द्यावी ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे तशा प्रकारच्या 3 डेपोचं आम्ही डिझाईन निर्माण केलेले आणि चांगले चांगले आर्किटेक्ट त्याच्यासाठी आम्ही बसवलेले आहे. त्यातनं जे उत्पन्न मिळेल त्या उत्पन्नाचा स्रोत हा भविष्यातील आम्हाला ST कामगारांच्या देणी देण्यासाठी आणि त्याचबरोबर आताची जी देणी बाकी आहे ती देण्यासाठी त्याचा उपयोग करण्यात येईल. त्यातनं उत्पन्न काही मिळेल हा विचार नाही आम्ही करत, परंतु आमच्या कामगारांची मात्र पूर्ण देणी देणे कशी येतील यासाठी आम्ही हे PPP तत्वावरचं मॉडेल करतोय. आणि भविष्यामध्ये मी तुम्हाला अभिमानानं सांगेल की पुढल्या 2029 पर्यंत राज्यातला जास्तीत जास्त बस डेपो हा बस पोर्ट झाल्याशिवाय राहणार नाही.
Anil Parab.
सभापती महोदय, परिवहन मंत्र्यांनी आता जी काही उत्तरं दिली आणि त्यांनी त्या लेखी उत्तरामध्ये लिहिलेलं आहे की 4500 कोटी रुपये साधारण आमचं देणं लागतंय ST कर्मचाऱ्यांचं आणि आम्ही 6 महिन्यात ते देण्याचा प्रयत्न करू. म्हणून भाई जगताप यांनी एक प्रश्न विचारला की आपण बजेटरी प्रोव्हिजन किती केलेली आहे. आता 4500 कोटी रुपये 6 महिन्यात द्यायचे आहेत. बजेटरी प्रोव्हिजन आहे आपली 2000 आणि वरती काहीतरी समथिंग, बरोबर आहे? म्हणजे हे पूर्ण परिवहन खात्याला मिळालेले 2000 काहीतरी समथिंग पैसे हे पूर्ण परिवहन खात्याला मिळालेले आहेत. STचे फक्त 4500 कोटी आहेत, ते तुम्ही सभागृहात आता रेकॉर्डवरती सांगताय की आम्ही 6 महिन्यात देणार आहे. तुम्हाला मिळालेच आहेत 2000 समथिंग, तुम्ही देणार आहात 4500, ते सुद्धा 6 महिन्यात. 2000 आणखीन वरती काही पैसे तुम्हाला वर्षभरासाठी पूर्ण परिवहन खात्याला मिळाले आहेत. म्हणजे तुम्ही सभागृहातल्या सदस्यांच्या डोळ्याला पाणी लावता असं माझं म्हणणं आहे. आता विषय असा आहे याच्यामध्ये की STच्या कर्मचाऱ्यांचा साधारण नेट पगार आपल्याला 600 कोटीच्या आसपास द्यावा लागतो. 600 कोटीचा हिशोबाने जर तुम्ही पकडलं तर किती पैसे होतात 6 महिन्याचे, वर्षभराचे किती होतात? कशाच्या आधारावरती तुम्ही हे सांगताय की 4500 कोटी आम्ही 6 महिन्यात देऊ?
तुमचं बजेटच नाहीये, दररोजचं ST depreciate आहे. 600 कोटी तुम्हाला फक्त कामगारांच्या पगाराचे नेट, म्हणजे ज्याच्यामध्ये प्रॉव्हिडंट फंड नाही, इनडायरेक्ट बेनिफिट नाही, बाकीच्या कुठल्या फॅसिलिटीज नाही, नेट तुम्हाला 600 कोटी रुपये द्यावे लागतात प्रत्येक महिन्याला. तुम्ही सभागृहात जेव्हा आकडे सांगताय आम्हाला हक्कभंग आणावा लागेल तुमच्यावरती. हे चुकीचे आकडे सभागृहात तुम्ही सांगताय, ते कोणतरी चिट्ट्या लिहून देताय आणि तुम्ही वाचताय. 600 कोटी रुपये नेट तुम्हाला द्यावे लागतायत. त्याच्यामुळे वर्षाचं त्यांचं जे बजेट आहे त्याचा तुम्ही हिशोब करा. 4500 कोटी रुपये तुम्ही देताय म्हणताय 6 महिन्यामध्ये, तुम्हाला महिन्याला डेप्रिसिएट आहे. आणि त्या डेप्रिसिएट होण्यासाठी जी काय मागच्या वेळेला मागणी केली होती तिथे थोर नेते बसलेले आहेत पाठीमागे आणि त्यांचे दुसरे नेते खालच्या सभागृहात गेलेत. या दोन नेत्यांचं म्हणणं जर त्यावेळेला आता तरी मान्य करा, ST कामगारांना सरकारी कर्मचारी आता तरी घ्या, म्हणजे ह्या भानगडीत कराव्या लागणार नाही. आता त्यांचा आवाज बंद झालेला आहे, कारण जास्त बोलले तर बाहेर काढतील. आणि म्हणून माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत की बजेटचं तुम्ही जे काय आत्ता जे काय सांगितलेलं आहे दुरुस्त करत असाल तर उत्तरात परत दुरुस्त करा. 4500 कोटी रुपये तुम्ही जे 6 महिन्यात देणार आहात हे तुम्ही देऊ शकत नाही, कसे देऊ शकता हे एक तर सांगा. दुसरा विषय असा आहे की याच्यामध्ये कामगारांची जी काय प्रॉव्हिडंट फंड आहेत, मागच्या वेळेला देखील या सभागृहात हा विषय फार गंभीरपणे घेतला गेला होता की प्रॉव्हिडंट फंड तुम्हाला प्रॉव्हिडंट फंड आणि ग्रॅच्युटी कुठल्याही परिस्थितीत तुम्ही ठेवू शकत नाही. आता ह्या परिस्थितीमध्ये प्रॉव्हिडंट फंडचं किती देणं बाकी आहे आणि जर प्रॉव्हिडंट फंड कापून जर त्यांचा दिलेला नसेल तर मॅनेजिंग डायरेक्टरवरती गुन्हा नोंदवला जातो. तो मॅनेजिंग डायरेक्टरवरती तुम्ही गुन्हा नोंदवणार आहात का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, या सगळ्यातनं जर सुटायचं असेल तर ST कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून तुम्ही त्यांना सरकारी कर्मचारी म्हणून सामील करून घेणार आहात का?
मंत्री महोदय.
सभापति महोदय, Pratap Sarnaik जो एक बार बोलता है वो फिर बाद में अपने आप की भी नहीं सुनता है, ऐसा Pratap Sarnaik का इतिहास है. ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, जरा ऐकून घ्या सचिन भाऊ, अनिल ओ परब साहेब ऐकून घ्या जरा, परब साहेब ऐकून घ्या, तुमच्या प्रश्नाची उत्तरं देतो ना सगळी मी. सभापती महोदय मला संरक्षण द्या, त्यांना सांगा माझं त्यांच्या प्रश्नाला उत्तर मी देतोय.
बोला, आपण बोला.
याचं कारण असं आहे की ही वस्तुस्थिती आहे की 2400 कोटी रुपये ह्या अर्थसंकल्पामध्ये पुरवणी मागण्यांमध्ये ठेवलेले आहेत, बरोबर आहे.
मी सुद्धा बोललेलो आहे, हे तू सुद्धा तेवढं सत्य आहे की 6 महिन्यानंतर आम्ही टप्प्याटप्प्यानं ह्या कामगारांची देणी देऊ, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. देणी टप्प्याटप्प्यानं देणार. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा आम्ही सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी आम्ही ह्या कामगारांची काही प्रमाणात देणी देऊ, मी दिली. काही जी बाकी आहे ती सुद्धा 6 महिन्यानंतर टप्प्याटप्प्यानं देऊ. पण सर्वच्या सर्व बर्डन हे राज्य शासनाकडे, वित्त विभागाकडे का म्हणून टाकायचं? 2400 कोटी रुपये आम्हाला दिलेले, अंदाजे 500 कोटी रुपयाचा आम्हाला सर्व कामगारांचा पगाराला आम्हाला खर्च येतो, तो 7 तारखेच्या दरम्यान आम्ही येतो, तरी सुद्धा 4 महिन्याच्या पगारानंतर 400 कोटी रुपये यातलेच आम्हाला उरतात. म्हणजे त्यातही आम्ही टप्प्याटप्प्याने देऊ शकतो. परंतु मी मगाशीच सांगितलं की PPP तत्वावर आम्ही सगळ्या बस डेपो हे डेव्हलप करायला देतो आणि त्याची निविदा अंतिम टप्प्यात आहे. जवळजवळ आम्ही 216 डेपोचे हे टेंडर काढलेले आहे. ते टेंडर निश्चित झाल्यानंतर पुढल्या 6 महिन्यामध्ये त्यातले सुद्धा पैसे आम्हाला येणार आहेत परब साहेब. कारण शेवटी Pratap Sarnaik विधानसभेचा सदस्य आहे, मंत्री आहे, परंतु एक व्यावसायिक सुद्धा आहे. काही निर्णय घेत असताना तो अशा पद्धतीचं कॅल्क्युलेशन करून निर्णय घेतो जेणेकरून माझ्या कामगारांना सुद्धा त्यांची जी थकबाकी आहे ती मिळाली पाहिजे आणि अशा पद्धतीने त्यांची थकबाकी पुढल्या 6 महिन्यामध्ये टप्प्याटप्प्याने आम्ही देणार. तशी प्रोव्हिजन राज्य शासनानं केलेली आहे, तशी प्रोव्हिजन ST महामंडळानं सुद्धा केलेली आहे. अनेक उत्पन्नाचे स्रोत सुद्धा आम्ही निर्माण करतोय जेणेकरून त्या उत्पन्नाच्या स्रोताच्या माध्यमातून सुद्धा आम्ही कामगारांची देणी देऊ. आणि दुसरं तुम्ही महत्त्वाचं विचारलंय, प्रॉव्हिडंट फंडाचं कुठलंही आम्हाला देणं नाही आहे. देणं होतं हे मान्य केलेलं होतं काही वर्षापूर्वी, परंतु आता मात्र काही देणं नाही, त्यामुळे तोही प्रश्न आता निकाली केलेला आहे.
सदाभाऊ खोत लास्ट.
धन्यवाद सभापती महोदय. परिवहन मंत्र्यांनी ST कर्मचाऱ्याच्या प्रश्नावरती बऱ्याच वेळा बैठका घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत की ST कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जो आहे तो 2018 पासून देणं आहे, घरभाडं आहे, वार्षिक वेतनवाढ आहे. कोविड काळातील भत्ता काही कर्मचाऱ्यांना अजून मिळालेला नाही. आदिवासी भागातील कर्मचाऱ्यांना देण्यात जाणारा पूरक भत्ता सुधारित दरानं तोही मिळालेला नाही आणि 5 पटीमध्ये तिकीट दर करावे अशा पद्धतीची मागणी आपल्या बैठकीमध्ये ठेवली गेलेली होती. त्याही संदर्भामध्ये निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि निश्चितच महाराष्ट्रातले ST depot आपण जे मध्यावर्ती आता बरेचसेच ST depot शहरामधले आलेले आहेत ते विकसित करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो स्वागतार्ह आहे. आमचा इस्लामपूरचाही डेपो त्यामध्ये घ्यावा.
25 मिनिट, 25 मिनिट.
आदरणीय परब साहेबांनी सांगितलं की त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं ST कर्मचाऱ्यांची परिस्थिती जर आपण बघितली तर फार वेतन कमी होतं त्यांना आणि म्हणून सगळा ST कर्मचारी त्या काळामध्ये राज्यातला संपावरती गेला आणि आम्ही त्याच्या मागण्यासाठी पुढं आलो.
प्रश्न विचारा.
त्यावेळी तुम्ही निर्णय घ्यायला थोडासा परबसाहेब उशीर केला आणि तो एवढा उशीर केला की 101 ST कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि नंतर आपण चर्चेची दरवाजा उघडली आणि खऱ्या अर्थानं त्यावेळी तुम्ही जर वेळ केला नसता तर कर्मचाऱ्यांच्या किमान आत्महत्या झाल्या नसत्या. आपल्या काळामध्ये आत्महत्या झाल्या, आमच्या काळामध्ये निदान तो कर्मचारी आत्महत्या करत नाही, आम्ही त्याचं ऐकून घेतो, हे सुद्धा महत्त्वाचं आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे.
प्रश्न विचारा मंत्री महोदय. ठीक आहे. बंटी पाटील बोला. मंत्री महोदय, आता ह्याच्या सहित यांच्या प्रश्नास
सभापती महोदय, माझा स्पेसिफिक माझा एकत्रित उत्तर द्या. सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
बंटी पाटील.
सन्मान्य मंत्री महोदयांनी सांगितलं, मंत्री महोदय आपण सांगितलं 216 डेपो निर्माण करणार किंवा डेव्हलप करणार, त्यातून नेमकं उत्पन्न आपल्याला ST महामंडळाला किती मिळणार आहे, याचा काय DPR मध्ये आकडेवारी आले का? 500 कोटी मिळणार, 1000 कोटी मिळणार, आम्हाला कळू द्या महाराष्ट्रातल्या जनतेला निदान या जमिनीतून पैसे किती येणार आहेत.
माननीय सदस्यांच्या कोल्हापूरचे सर्व डेपो घेतलेले हे सर्वप्रथम मी तुम्हाला आधीच सांगतो. त्यामुळे जास्तीत जास्त कोल्हापूरच्या डेपोतनं उत्पन्न व्हावं असा आमचा कयास आहे, परंतु शेवटी निविदा काढत असताना आम्ही काही त्यामध्ये अमाऊंट टाकलेली नाही. जे निविदाकार आहेत त्यांच्याकडनं जास्तीत जास्त कॉम्पिटिशनच्या माध्यमातून त्या प्रतिसाद मिळावा यासाठी आम्ही ती निविदा प्रक्रिया राबवलेली आहे. त्याची प्री बीड झाल्यानंतर प्री बीडमध्ये ज्या काही अजून काही सूचना येतील त्या सूचनांचा मी आता ह्या सभागृहात जाहीर करीन आणि प्री बीडमध्ये जर काही सूचना आल्या तर त्या पूर्तता त्याची करू शकणार नाही, असं योग्य होणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात रक्कम कशी आम्हाला ST महामंडळाला मिळेल याची जबाबदारी आम्ही घेत आहोत.